नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर मी ज्या ठिकाणी उभा आहे, जुना बॉम्बे पुणे हायवे, त्या ठिकाणी आपण आहोत. मी अशा स्पॉटला आहे की ज्या ठिकाणी त्या स्पॉटला ब्लॅक पॉईंट म्हणून त्याला संबोधलं जातं आणि याच पॉईंटवरती जवळजवळ गेल्या 5 वर्षामध्ये जर बघितलं तर जवळजवळ शेकडो अपघात या ठिकाणी झालेले आहेत आणि अनेक लोक अपंगत्व कायमस्वरूपी मिळालेलं आहे काहींना, तर काही जण या ठिकाणी मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहेत. तर MSRDC हे जे आहे ह्या ठिकाणी पूर्णपणे झोपलेल्या अवस्थेत आपल्याला बघायला मिळते. जर या या हायवेवरती या मोठ्या प्रमाणात जर अपघात होत असतील तर त्या अपघाताला जबाबदार फक्त MSRDC आहे. खर तर काल जो अपघात झाला, ज्या ठिकाणी दोन तरुण गेले, ते तरुण सुद्धा अतिशय तरुण म्हणजे 17-18 वर्षाची मुलं होती. खरं तर मावळला पर्यटन भूमी म्हटलं जातं, पर्यटन नगरी म्हटलं जातं, पण ज्या अशा प्रकारच्या जर सुविधा देत असेल शासन तर खरं तर ही पर्यटन नगरी नसून ही मरण नगरी होऊ शकते. कारण जर मावळामध्ये येणारा माणूस हा पर्यटनासाठी येतो, परंतु या ठिकाणी घेऊन काय जातो तर मरण. खरं तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे MSRDC साठी. इथं आल्यानंतर जर उत्साही नसेल, कारण पर्यटनासाठी येणारे जी माणसं असतात ती खरं तर उत्साही असायचं आहे. हा जो तीव्र उतार आहे, हा तीव्र उतारच या अपघातासाठी महत्वाचं कारण ठरत आहे. हे बघा, अशा ठिकाणी या अशा पद्धतीने गाड्या जातात या ठिकाणी आणि अशा पद्धतीने इथं अपघात हे घडत असतात. जर इथं आपण जर बघितलं तर हे असे फलक लावलेले आहेत आणि जर आपण त्या साईडला जर फलक दाखवले, त्या साईडला जर फलक दाखवले तर ती वरून येणाऱ्या गाड्या ज्या आहेत, त्या वरून येणाऱ्या गाड्या आहेत, त्या वरून आलेल्या गाड्या ना अजिबात कोणताही फलक या ठिकाणी दिसत नाही. अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. पोलीस स्टेशन कडून आतापर्यंत MSRDC 10 ते 12 वेळा पत्रव्यवहार झालेला आहे, परंतु या ठिकाणी फक्त तात्पुरती डागडुजी करण्यात आलेली आहे, कोणत्या प्रकारचं ठोस पाऊल उचलले गेलेलं नाही. जर अशा पद्धतीने उपाययोजना जर केल्या की ज्यामध्ये आपण जर तिसरी लेन वाढवली तर एक चांगला उपाय होऊ शकतो. त्याचप्रमाणे हाच रोड जो आहे हा रोड सरळ पद्धतीने बनवणं, या ठिकाणी एखादा टनेल सुद्धा होऊ शकतो किंवा या ठिकाणी जे खरं तर डागडुजी म्हणून आपण त्याला जे MSRDC डागडुजी केलेली आहे ते म्हणजे हे दिशा फलक असतील, इथे फलक असतील, हे फलक कमीत कमी वाहन चालकांना दिसतील अशा पद्धतीने जरी लावले तरी सुद्धा या ठिकाणी अपघात टळू शकतात. एवढी जरी MSRDC जरी कळालं तरी खूप होईल. सुभाष बोते सोबत मी प्रफुल, कामशेत.